नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, मी आले आहे घाटकोपर वेस्टमध्ये खैरानी रोडला मलिका युनिसेक्स सलून आहे तिकडे. तर मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की थोडेफार चेंजेस करायचे आहेत मला, तर मग त्यासाठी मी आलेले आहेत आणि मला हेअरची ट्रीटमेंट घ्यायची आहे किंवा काय सर्व्हिस स्ट्रेटनिंग स्मूथिंगबद्दल माहिती आहे, पण मला म्हणजे इकडचे जे हेअरस्टाईलिस्ट आहेत त्यांनी मला सांगितलेलं आहे की तुम्हाला बेस्ट असं जे प्रोटीन विथ सगळ्या ज्या ट्रीटमेंट असतील त्याच्याबद्दल ते मला सजेस्ट करणार आहेत. तर बघू आता जे इकडचे हेअर हेअर आहे ते मला काय सजेस्ट करतात ते तुम्हाला मी सांगते. तर तुम्ही आता बघू शकता माझे हेअर्स असे आहेत, लेंथ पण बघू शकतात. आणि आता चला काय नवीन होतंय ते पण बघूया आपण.
सो मॅम आल्यात आपल्याकडे त्यांच्या हेअरमध्ये हेअरचे प्रॉब्लेम्स घेऊन, जसं की त्यांचे हेअर ड्राय होते भरपूर आणि त्यांना आहे ना ड्राय फ्रीजी होते, ब्रेकेज होतं, त्यांना आहे ना स्ट्रेट, स्मूथ आणि सिल्की लुक पाहिजे होता. सो मॅमला मी सजेस्ट करतोय की आमच्याकडे एक ट्रीटमेंट आहे नॅनोप्लास्टिया करून. सो ती नॅनोप्लास्टिया ट्रीटमेंट काय करणार, मॅमच्या हेअरला आहे ना पूर्णपणे क्युअर करेल. जसं तुम्हाला ते इथे फ्रीज दिसतोय, ब्रेकेज हेअर दिसतोय, ते पूर्णपणे कट होऊन मॅमला एक प्रॉपर न्यू लुक भेटेल. ठीक आहे. सो
तर इकडे मला त्यांनी सजेस्ट केलेलं आहे की आपण काय करणार आहोत आणि आता जो काही लुक येणार आहे तो तुम्हाला थोड्याच वेळात पाहायला मिळेल. तर चला ट्रीटमेंट स्टार्ट करूया आपण.
येस,
ओके. तर मंडळी, प्रोटीन हेअर ट्रीटमेंट करायला सुरुवात केली तर त्यांनी हे जे प्रोडक्ट वापरलेलं आहे हा आहे शॅम्पू. शॅम्पू वापरून त्यांनी हेअर स्पा करून घेतला आणि हेअर स्पा केल्यानंतर त्यांनी माझे जे केस होते ते हंड्रेड पर्सेंट ब्लो ड्राय करून घेतले. तुम्ही बघू शकता त्यांनी प्रत्येक स्टेप न स्टेप व्यवस्थित फॉलो केलेली आहे. आणि
सो मॅमचं स्टार्ट करतो आपण treatment. So this is H B T X shine boost nanoplastia treatment. So
तर मंडळी, इकडे Nanoplastia जी हेअर ट्रीटमेंट आहे ती करण्यासाठी सुरुवात केली होती आणि त्यांनी जे माझे हेअर्स होते त्याचे असे सिंगल सिंगल पार्टेशनमध्ये करून प्रत्येक पार्ट हा वेगळा करून त्याला क्लिप लावलं आणि त्याच्यानंतर जे प्रोडक्ट होतं ते त्यांनी अप्लाय करायला सुरुवात केली होती. तर प्रत्येक स्टेप ते करत होते. जवळजवळ एक म्हणजे एक अर्धा पाऊण तास त्यांनी जे प्रोडक्ट होतं ते व्यवस्थित माझ्या केसांमध्ये अप्लाय करून घेतलं. तर जस्ट ॲप्लिकेशन झालेलं आहे आणि एक तासाचा वेटिंग पिरियड दिला आहे त्यांनी. आता या एका तासामध्ये आपण काय करणार, तर पार्लरमध्ये सगळ्या फॅसिलिटी अवेलेबल आहेत. म्हणजे ज्या ब्युटिशियन आहेत त्या तुम्ही त्यांच्याकडनं फेशियल करू शकतात, वॅक्सिंग करू शकतात, मेनिक्युअर, पेडिक्युअर, त्याच्यानंतर अजून ब्लीच आणि डिटॅन वगैरे फेशियलचे जे प्रकार असतात ते सगळे इकडे अवेलेबल आहेत. तर एका तासामध्ये तुम्ही त्या सगळ्या पण गोष्टी करून घेऊ शकतात असं आहे. आणि पार्लर कसं आहे हे पण मी तुम्हाला थोडक्यात दाखवते आता. एक तास जवळजवळ हे प्रोडक्ट त्यांनी अप्लाय करून ठेवलं आणि त्यानंतर हेअर वॉश करून फिफ्टी पर्सेंट जे प्रोडक्ट आहे ते त्यांनी हेअरमधून रिमूव्ह करून टाकलं. आणि पुन्हा त्यांनी माझ्या केसांना हेअर ड्राय करून घेतलं आणि मेन आता आयनिंगला सुरुवात केली. जवळजवळ ही जी आयनिंग चालू होती ते तीन जण करत होते, तरी माझ्या केसांचं जे आयनिंग करण्यासाठी त्यांना जवळजवळ दीड ते दोन तास लागले. म्हणजे तुम्ही विचार करा, दीड ते दोन तास ही आयनिंग चालू होती आणि तोपर्यंत मी पेशन्स ठेवून बसलेली होती की मी कशी दिसेल आणि नंतर कसा लुक येईल या सगळ्या गोष्टींचा विचार करत होते, असं माझ्या मनात चालू होतं. दीड दोन तास मी एका जागीच बसून आणि जवळजवळ तीन ते चार जण करत होती हे ट्रीटमेंट. आणि आयनिंग फायनल झाल्यानंतर जो लुक होता तो खूप छान होता, पण मला जवळजवळ ही ट्रीटमेंट करण्यासाठी सहा ते सात तास लागले. तीन जण असून पण एवढा वेळ लागला. त्यामुळे तुम्ही बघू शकता सगळेजण मिळून ही जी आयनिंग आहे ती करत होते.
तर ट्रीटमेंट करून झालेली आहे आणि अजून पण फायनल लुक नाही आहे हा, अजून हेअर वॉश करायचे आहेत आणि अजून पण काही गोष्टी आहेत बाकी, त्या पूर्ण होतील आणि मग त्यानंतर तुम्हाला दाखवते.
दूसरी ना बता रहे
पण आता तुम्हाला पार्लरमध्ये तुम्हाला हायड्रा फेशियल करून मिळेल, त्याबद्दल थोडी माहिती देते मी तुम्हाला आता. तर मंडळी इकडे हायड्रा फेशियलची पण तुम्हाला फॅसिलिटी मिळते आणि ही जी मशीन दिसते आहे तुम्हाला ही हायड्रा फेशियलची आहे आणि तुम्हाला इंटेन्स फेशियलची ट्रीटमेंट पण इकडे दिली जाते. तर अशा प्रकारे आहे आणि तुम्ही पूर्ण सलून बघू शकता इकडे. आणि सलूनचा जो ॲड्रेस आहे तो तुम्हाला मी या व्हिडिओच्या खाली देऊन टाकेल, जेणेकरून तुम्ही घाटकोपरमध्ये किंवा ऑल ओव्हर इकडे म्हणजे ते मेकअपची ऑर्डर पण असते त्यांची, ब्रायडलच्या ऑर्डर वगैरे सगळ्या गोष्टी असतात ना, तर मग त्या सगळ्या गोष्टींची ऑर्डर वगैरे असते तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण मी देऊन टाकेल तुम्हाला, म्हणजे या व्हिडिओच्या खाली मी देईल तुम्हाला असं. तर आयनिंग झाल्यानंतर दहा मिनटं वेटिंग त्यांनी परत दिला आणि त्याच्यानंतर पुन्हा हेअर वॉश करून पुन्हा केस हेअर ड्राय करून मग जे ब्लो ड्राय क केलं आणि त्याने माझे केस असे छान सेट करून दिले आणि आता तुम्ही माझा फायनल लुक बघू शकता.
मैं बोलतो
तर मंडळी फायनली माझी हेअर ट्रीटमेंट करून झालेली आहे आणि हा जो लुक आहे तो फायनल आहे, तुम्ही बघू शकता. पहिले माझे केस कसे होते आणि आत्ता कसे झाले आहेत ते, आणि खरंच मला खूप जास्त आनंद होतोय आणि खूप भारी वाटतंय. तुम्ही बघू शकता इकडे. आणि मला कमेंट सेक्शनमध्ये खूप जण बोलायचे पण ताई तू केसांचे काहीतरी हेअर कट कर नाहीतर हेअरस्टाईल कर. तर फायनली आज तुम्हाला पाहायला मिळालं असेल केसांचं मी थोडेफार चेंजेस केले आहेत, ट्रीटमेंट घेतलेली आहे आणि ती खूप सुंदर झाली आहे खरं तर. शॉपचं जे नाव आहे ते मलिका युनिसेक्स सलून आहे, घाटकोपर वेस्टला आहे आणि Asalphaच्या जवळ आहे. मी तसं पण या शॉपचा जो ॲड्रेस आहे तो तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये देऊन टाकणार आणि कॉन्टॅक्ट नंबर पण देणार. जर तुम्हाला व्हिजिट करायचे असेल तर तुम्ही हंड्रेड पर्सेंट इकडे व्हिजिट करू शकता आणि खूप छान रिझल्ट येणार याचा. ऑलरेडी तुम्ही बघू शकता इकडे, हे बघा. आणि मी खूप हॅप्पी आहे, खूप म्हणजे खूप आनंदात आहे मी आज. तर असं आता घरी जाते आणि विशालला कधी दाखवते असं होतंय मला. तर चला, दादा आहेत, या दादांनी माझी हेअर ट्रीटमेंट केलेली आहे आणि दादांचं नाव, दादा तुमचं नाव?
तेजस.
तेजस, ओके
हां, सो मी मॅमची Nanoplastia ट्रीटमेंट केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की रिझल्ट कसा आलेला, मॅम पण खुश झालेला आहेत.
ओके, खूप जास्त खुश आहे मी.
हां, <laughs> सो अ, इथे अजून हायड्रा फेशियल होतं. हायड्रा फेशियलमध्ये स्किनपासून ते makeup, everything, hair, skin, makeup, सगळ्या ट्रीटमेंट्स इथं होतात. एकदा तुम्ही नक्की व्हिजिट करा या सलॉनला and you will get a great experience.
Okay.
जसं ताईंला भेटला तसं तुम्हाला पण भेटेल एक्सपिरियन्स.
ओके, ठीक आहे, चालेल. सो बाय आता. <laughs> ठीक आहे, बाय.